नमस्कार, आपण पाहता एम जी न्यूज महाराष्ट्र. आताची सर्वात मोठी बातमी, कार्यसम्राट माजी आमदार माननीय सुधाकर भालेराव साहेब यांची पत्रकार परिषद शिवसेना भवन. माननीय सुधाकर भालेराव साहेब जवळपास पंचवीस वर्षापासून समाजाची सेवा करतात. कार्यसम्राट, जनतेचा श्वास आणि जनतेचे आधारस्तंभ. शिवसेनेचं उदगीर येथे नाव नसताना आणि पहिल्यांदाच शिवसेनेचे उमेदवार या ठिकाणी लढवण्यात आले आणि या ठिकाणी पैशाचा मारेमाप पैशाचा वारेमाप करण्यात आला आणि धनशक्ती आणि पैशाची प्रचंड उधळपट्टी करण्यात आली. नगरपरिषदे निवडणूक लढवत असताना भालेराव साहेब यांचे उमेदवार प्रचंड मेहनत आणि कष्टाळू आणि प्रतिस्पर्धी उमेदवाराला अक्षरशः घाम फोडले आणि शिवसेनेचं नाव प्रत्येकाच्या घराघरामध्ये कोरल्या गेलं आणि अक्षरशः तीन दिवसामध्ये भालेराव साहेबांनी अक्षरशः विश्व निर्माण केलेले आहे. तरी शिवसेनेला या ठिकाणी उदगीर येथे प्रचंड असे यश आलेले आहे. तर उदगीर येथे भालेराव साहेबांची पत्रकार परिषद नक्की बघा.
सगळेच मित्रपक्ष आता एकत्रित निवडणुका लढवावं ह्या विचाराचे झालेले असावेत असा माझा अंदाज आहे. कारण त्यांनाही कळून चुकले की कशा पद्धतीनं मोठा या ठिकाणी परिणाम दिसून आलेला आहे की बरेच मित्रपक्षाचे उमेदवार, चांगले चांगले उमेदवारसुद्धा त्या ठिकाणी घायाळ झालेले आहेत. आणि हे घायाळ परिस्थिती सुधारवायची असेल तर मित्रपक्षांनी महायुतीमध्ये युती करून निवडणूक लढवलेली त्यांच्यासाठी, आमच्यासाठी, सर्वांसाठी चांगली आहे. आता शेवटी त्या त्या स्थानिक लेवलवरचे नेते जे काय ठरवतील आम्ही त्यांचं त्यांच्यासोबत राहू.
विकासाला समर्थन असणार असता आता बोलता बोलता तुम्ही बोलणार, जो उदगीरमधला विकास झाला आहे, त्या पूर्वीच्या पत्रकार परिषदेमध्ये तुम्ही त्या मैदानासंदर्भात बोलला होता, तर त्याला समर्थन करणार का तुम्ही आता?
बिलकुल. मी जे शब्द बोललेले आहेत, मी तुम्हाला ह्याच भाषेत बोललो की भयमुक्त आणि भ्रष्टाचारमुक्त लोकाभिमुख विकासासाठी ज्या गोष्टी मला करणं योग्य आहे त्या केल्याशिवाय मी राहणार नाही, त्याच्यात तडजोड नाही. मी राजकारण पैशासाठी करत नाही. मी राजकारण उदगीरच्या विकासासाठी जे काही करता येईल ते करण्यासाठी मी सज्ज आहे आणि सज्ज राहणार.
सर, आता आत्ताच आपण म्हणलात की सुधाकर भालेराव ही सर्वांच्या सुखादुखामध्ये सामील झालेल्या गेल्या पंचवीस वर्षापासून आपण कार्य करत आलेले आहोत. मग या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जनतेनं आपल्याला का नाकारलं?
मला नाकारलं म्हणता येत नाही आणि तुम्हालाही नाकारलं म्हणता येत नाही. एका वेगळ्या भावनेनं ही निवडणूक तयार झाली. मी तुम्हाला सांगावं अशी निवडणूक नाही. एका एका मतदारसंघात माझ्या माहितीप्रमाणे तुम्हीच तुम्हाला जर प्रश्न विचारला तर कशा पद्धतीनं धनशक्तीचा वापर झाला. माझी सगळी कार्यकर्ते गरीब होती, तरीसुद्धा गरीब उमेदवाराला सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदानाचं काउंट केलं तर पर्सेंटेज वाईज जर तुम्ही जर छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट मतामध्ये मायनस करून तुम्ही जर सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदान जर मायनस केलात तर अभूतपूर्व प्रतिसाद मतदानाचा झालेला आहे. तुम्हाला आठवते का बघा, भारतीय जनता पार्टीला एक वेळेस दोन खासदार होते, दोन. आता तिसऱ्यांदा हॅट्रिक करून देश चालवतात मोदी साहेब. आज आम्हाला तुम्हाला शून्यातून आम्हाला उभा करायची वेळ आलेली आहे आणि हे शून्य तुम्हाला हजारांनी दिसेल, लाखांनी दिसेल, असा प्रयोग मी निश्चित रूपानं करणार आहे. आज तुम्हाला सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदार माझ्या पाठीशी जर खंबीरपणानं बिलकुल कशाचाही आमिषाचा बळी न पडता जर छातीची ढाल करून जर शिवसैनिक उभा टाकला असेल तर त्याचे मी उपकार म्हणावे तेवढे कमी आहेत. आमचा संजय राठोड असेल, आमच्या बरेच उमेदवार कि कितीतरी तुम्हाला नावं सांगू या ठिकाणी, म पुन्हा परत ल लाखन असेल, आमचा गोनी असेल, बऱ्यापैकी बऱ्याच उमेदवाराला मला वाटते अजून तो पांचाळ असेल, खादीवाली ताई असेल, अशा बऱ्याच लोकांनी जवळपास रेसमध्ये आमचे चार चार तरी उमेदवार किमान रेसमधले उमेदवार आमचे होते. परंतु तिथं लढाई अशी झाली की आता मी ते शब्दात वर्णन करू शकत नाही, ते आमच्याच मित्रपक्षाचे लोक आहेत. आता त्यासाठी तुम्ही पत्रकार म्हणून त्याचं जर तुम्ही विश्लेषणात्मक जर चर्चा जर घडवून आणली तर मतदार तरी जागा होईल, त्यासाठी प्रयत्न करा. माझ्या तोंडून काढण्यापेक्षा तुमच्या सगळ्याच अनुभवात आलेली ही निवडणूक आहे की कशा पद्धतीने निवडणूक झाली. कधी नव्हे अशा पद्धतीचा जर वारे माप त्या ठिकाणी सुळसुळाट वाढला असेल तर हा सुळसुळाट पैशाचा थांबला पाहिजे. निवडणूक ही ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. मतदान हे पवित्र दान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या ठिकाणी मतदान हे दान म्हणून रूपानं त्या ठिकाणी चांगला नेता निवडण्यासाठी प्रयत्न केलेला आहे. परंतु आता काही गोष्टी घडलेल्या आहेत, त्याच्यावर मी फार बोलणार नाही. परंतु जे काही घडलंय ते आता बिघडलेली चर्चा जर पुन्हा जर झाली तर मी मात्र मग थांबणार नाही, मग त्याला सुधरवण्याचा माझा प्रयत्न असेल. शून्य जरी असलं तर पुन्हा त्याच्यासमोर जिल्हा परिषद आहेत, पंचायत समिती आहेत, खंबीरपणानं लढवणार आहोत. अरे तीन दिवसाची लढाई आहे माझी, तीनच दिवसाची. तीन दिवसात मला उमेदवाराचा दरवाजा सुद्धा बघता आला नव्हता.
तरी त्या ठिकाणी लोकांनी सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदान दिलेलं आहे. हे काही कमी नाही, हे माझं बीजारोपण आहे.
धनदांडग्याच्या विरोधात धनदांडगेची शक्ती थांबवण्यासाठी आपल्यामध्ये शक्ती आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण ती शक्ती थांबवाल का?
शक्ती थांबवाल म्हणण्यापेक्षा मी त्या ठिकाणी युक्ती लढवेन आता, आणि धनशक्तीला युक्तीनं सुद्धा पाडता येते. आता ती युक्ती माझ्याकडे समजलेली आहे की ह्यांची शक्ती कशी वाढलेली आहे आणि त्या शक्तीला माझी युक्ती कशी लावता येईल. आमच्याकडे धनशक्ती नसणार आहे, पण तो युक्ती युक्ती लावून यांना यावेळेस पुन्हा परत ब्रेक कसा देता येईल. घाम तरी फोडला होता का नाही? धनशक्तीला तुमच्या इमानदारीने सांगा, सैराट करून सोडलं होतं का नाही?
इथंच इथंच थांबायला पाहिजे.
तीन दिवसात सैराट करून सोडला. आता तर आणखीन मला थोडासा वेळ चांगला मिळणार आहे. चांगल्या वेळामध्ये चांगले उमेदवार मला मिळतील अशी अपेक्षा धरू आणि चांगल्या उमेदवाराला आम्ही पुन्हा मैदानामध्ये निवडणुकीसाठी लढू आणि चांगले ताकदवर उमेदवार आले तर आता तुम्ही पर्सेंटेज तुमच्याच डोक्याने काढा. छप्पन हजारामध्ये जर सहा हजार आठशे शेहेचाळीस मतदान जर झाला असेल तर पर्सेंटेज वाईज किती लोकांनी विरोध केला हा जर तुम्हाला जर मुद्दा लक्षात आला तर शिवसेना या ठिकाणी स्टँड झालेली आहे. शिवसेना पक्ष कधी नव्हे पहिल्यांदा निवडणूक लढवलेला आहे, त्यामुळं माझे बहादर शिवसैनिक मतदार तयार झालेले आहेत, हा मला मनस्वी आनंद आहे.
बरं आहे. आता विधान पंचायत समिती जिल्हा परिषदेला जर तुमच्या सहकारी मित्रांनी तुम्हाला आमंत्रण दिलं या युतीमध्ये, तर तुम्ही लढणार आणि कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडणार का?
असं होऊच शकत नाही.
म्हणजे
आमचा आमचा कार्यकर्ता हा कार्यकर्ताच असतो.
म्हणजे आमंत्रण दिल्यानंतर युती धर्म म्हणून तुमचं.
कुणाला बघा, आता मी तुम्हाला काय सांगितलं, हा माझा एकट्याचा प्रश्न नाही, तुम्ही विचारलेल्या प्रश्नावर हा पर्यायी नाही. ज्या त्यावेळेस आमचे वरिष्ठ नेते जे निर्णय घेतात, आम्ही कार्यकर्ते आहोत सगळे, आम्ही आमच्या वरिष्ठांनी जर सांगितलं की तुम्हाला असं करावं लागेल तर आम्हाला त्या प्रवाहामध्ये सर्व आम्ही कार्यकर्ते, कोणीही आमचा कार्यकर्ता नाही म्हणणार नाही की सगळेच आम्ही एकत्रित जाणार. आमच्यासाठी कोणी लहान नाही, कोणी मोठा नाही. आमचा शिवसैनिक हा फक्त क शिवसैनिक असतो आणि तो शिवसैनिक हा बहादर असतो आणि त्या निर्भीड छातीच्या शिवसैनिकाच्या सोबत जर कोणी आमच्यासोबत येत असेल आम्ही त्यांचं स्वागत करायला तयार आहोत, काही अडचण नाही. नाही आले तर जय हरी, आमची लढाई सुरू आहे, निर्भीडपणाने सुरू राहणार आहे.
साहेब, प्रशासकीय काळामध्ये चार वर्षामध्ये जे नगरपालिकेचे अधिकारी जे होते प्रशासकीय, त्यांनी फार मोठा भ्रष्टाचार केला आणि उदगीरकराच्या पैशावर त्यांनी हे केलं, तर त्याच्याबद्दल तुम्ही नगर विकास मार्फत काही करणार का?
हं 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 निश्चितच मी तुम्हाला ते एकच सांगितलं, भ्रष्टाचार मुक्त आणि भयमुक्त उदगीर नगरपालिका राहणं ही माझी पहिली प्रायोरिटी असेल. आणि या प्रायोरिटीमध्ये जर तुमच्यासारख्या सुजान पत्रकारांनी जर माझ्या लक्षात आणून दिलं किंवा एखादा, आता माझ्या काही पाठीला डोळे नाहीत, परंतु उदगीरमध्ये जर अशा पद्धतीचा जर भ्रष्टाचार होऊ घातलेला आहे, निदर्शनास आणा, त्याला कामाला लावतो, त्याची चौकशी लावतो.
अ, गेल्या अडीच वर्षाखाली अ, दोन पंचवीस पंचवीस लाखाच्या काहीतरी गाड्या आणल्या होत्या कचरा वाहण्याच्या आणि एक मशीन आणली होती, जे पूर्ण कचरा असा पूर्ण बुकटा करायची. त्या मशीन त्या पाण्याच्या टाकीपाशी तसंच बंद अवस्थेत आहे, म्हणजे ते एकही वाहन बाहेर फिरलं नाही अजून किंवा त्या मशीनचा वापर केला गेला नाही. म्हणजे शासनाचा अ, जे काही पैशाचा
आता आता हा प्रश्न अगदी तुमचा महत्त्वाचा जरी असला तरी मला आता लढाई ही बाहेरूनच आहे. बाहेरून लढाई करत असताना आणि आतमध्ये सभागृहात लढत असताना थोडासा फरक पडतो. तरीसुद्धा मा तुमची ही माहिती लक्षात घेऊन त्याच्यावर निश्चित रूपानं संबंधित अधिकाऱ्याशी चर्चा करून की ह्या गोष्टी जर अशा घडत असतील आणि त्याचा जर दुरुपयोग होत असेल, सदुपयोग घेतला जात नसेल, त्याची चौकशी करायसाठी त्यांना फोनवर बोलून, भेटून, सांगून, चर्चा करून काय अडचणी आहे ते माहिती घेईन.
सर, मागील सभेमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेबांनी म्हणलेले की उदगीरमध्ये घरपट्टी नळपट्टी वाढलेली आहे, त्याच्याबद्दल विचार करून त्यांनी ॲक्शन घ्यायला होतो, याच्याबद्दल आपण काय काय करणार?
निश्चितच या ठिकाणी हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. साहेबांनी सांगितलं की पाण्यावाटी काय तुम्ही सोन्याचं पाणी सोडताय की काय, तर हे उदगीरकरांना निश्चित रूपानं या ठिकाणी संभाव्य धोका आहे, त्यांच्या खिशातला पैशाची लूट आहे. नगरपालिकेमध्ये आलेल्या सगळ्या नगरसेवकांनी, नगराध्यक्षांनी ह्याचा खरं तर ठराव घेतला पाहिजे. त्यांचं काम आहे ते. मला जर त्या ठिकाणी माझी जर काही जरी त्या ठिकाणी ताकद थोडीशी जर पणाला लावली असती तर तो माझा नैतिक अधिकार असता. ठराव ठरा सभागृहामध्ये ठराव मला घेता आला असता. आता ही रस्त्यावरचीच लढाई आहे. तुम्ही सुद्धा जे प्रश्न बोलताय हे जर प्रश्न माझा एकही बहादर जर त्या ठिकाणी जर बसला असता तर मी त्या ठिकाणी ठराव घ्यायला भाग पाडला असतं. पण तो आता हे ठराव घेतील का नाही सांगता येत नाही.
लढा तर द्यावा लागेल, लढा उभा करावा लागेल.
लढा द्यावा लागेल, एवढाच लढा उभा करावा लागेल. मी जनतेची लढाई लढेन, रस्त्यावरची गरिबाची लढाई लढेन की बाबा झोपडपट्टी धारकांनी ठरवावं की आमच्याकडे पाणी किती वेळा येतंय आणि पाण्याचं नियोजन अभावी तुम्ही जर टॅक्स लावत असाल तर हा भुर्दंड आहे, हा लूट आहे, ही लूट थांबवली पाहिजे. आपणही जनतेने त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे. मी एकटा बोललो आणि तुम्ही कोणीच साथ नाही दिलो, सगळे घरात जाऊन बसलो तरी नाही होणार. मूग गिळून गप बसत असाल तुम्ही आणि लढा तुम्ही म्हणत असाल, ह्यालाही अर्थ नाही. बरीच लोक मूग गिळून गप बसतायत. मांजराच्या गळ्यात घंटी बांधावी कोणी तर फक्त भालेरावनीच बांधावी असं नाही होऊ शकत. तुम्ही सगळ्यांनी आलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की साहेब असं असं आहे, आम्ही छातीची ढाल करायला तयार आहोत.
सर, जिल्हा मैदान सोबत सोबत जे आता खजूरची झाडं लावलेली आहेत, त्या आता अशी दैनंदिन अवस्था झाली त्याची पूर्ण काही ठिकाणी तर झाडे कंप्लीट वाळत गेले.
आता बघा, खरं तर ज्या विद्वानांनी हे काम केलंय त्या विद्वानानं आपला मेंदू जरा पुन्हा एकदा सरळ करावा आणि तिथं पैसे न घालता विनाकारण पाण्याची नासाडी करण्यापेक्षा त्या आयुष्यात झाड जिवंत राहू शकत नाही. त्यांनी ताबडतोब ती माघार घेतली पाहिजे. झालेल्या भ्रष्टाचाराला त्यांनी मान्य केलं पाहिजे आणि ती झाडं मला तरी वाटतं ते काढून छोटी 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 फुलाची झाडं जरी लावली, तुम्ही हायवेला बघा, तुम्ही आदरणीय गडकरी साहेबांचे मोठमोठे नॅशनल हायवे आहेत, तेवढे मोठमोठे जमिनीवरचे हायवे आहेत ते, तिथं झाडं लावले जात नाहीत असली पंचवीस वर्षाची, तिथं फुलाची झाडं लावतात. कधीतरी महिन्यातून एकदा बी पाण्याचा फवारा मारला तर ते झाड जिवंत राहू शकते. असं डोकं लढवून सुशोभीकरण करण्याची काय कला असते हीच ह्या लोकांना जर कळत नसेल तर दुर्भाग्य आहे आपलं. लोकप्रतिनिधीचं काम आहे आपला विचार कसा ठेवावा, का उगं पैसे काढण्यासाठी म्हणून लोकांना बनवा बनवी करावा, तर हे चुकीचं आहे. उदगीरकरांनी ओळखून सोडलेलं आहे. ठीक आहे, या निवडणुकीत मला यश आलं नसेल, परंतु निश्चित रूपानं यश आप, आप, कुस्ती ही वेगळ्या पद्धतीची असते. तयारी करून कुस्ती लढवण्यामध्ये त्या ठिकाणी लढवली असेल तर मी हारलो तरी मी ते मान्य करतो, परंतु मी हारलोच नाही. का हारलो नाही? सहा हजार आठशे सेहेचाळीस मतं पर्सेंटेज काढा, किती टक्के झालं बघा. कोणाला आहे का गणित चांगलं? हा हा किती?
अठरा टक्के.
अठरा टक्के.
अठरा टक्के. छप्पन हजार सहाशे छप्पन हजार सहाशे त्रेसष्ट मतामध्ये आठ सहा हजार आठशे सेहेचाळीस टक्केवारी काढली. अठरा टक्के जर लोक माझ्यासोबत असतील झालेल्या मतदानापैकी, हे काय कमी आहेत का? फक्त माझी जीतमध्ये परिवर्तन झालं नाही, परंतु माझी लोक आहेत नाही तर सहा हजार आठशे सेहेचाळीस लोक म्हणजे कमी आहेत का? विचार करा. छप्पन हजारामधून सहा हजार आठशे काढा, किती संख्या कमी होईल? मग एवढ्या बहादर लोकांनी, आणि ती बी बगर पैशाचं मतदान दिलेलं आहे, बाकी लोकांनी सौदा केलेला आहे, मी सौदा नाही केला कोणाचा. विचार करा तुम्ही, मग हे सौदा कसा करून लोक निवडून आले असतील, कसे केले असतील ते मी सांगणार नाही, तुम्हीच विचार करा. बगर सौद्याचे बगर पैशाचे सहा हजार आठशे सेहेचाळीस लोक विरोधात जातात, शिवसेना पक्षाच्या सोबत येतात, म्हणजे त्यांना कुठेतरी कीव आहे. हा उदगीरचा भ्रष्टाचार थांबला पाहिजे, उदगीर हे भयमुक्त झालं पाहिजे. कोणाचं नामांतर झालं, टॅक्समध्ये किती पैसा वसूल केला जातो, मी तुम्हाला आवाहन करतो, ज्यांनी कोणी नामांतराच्या बाबतीमध्ये पैसा जर कोणी मागत असेल, कोणाचे प्लॉट हडप केले जात असतील, कोणाच्या जमिनी हडप केल्या जात असतील, त्यांनी कधीही माझ्यासोबत यावं. हा सुधाकर भालेराव तुमच्यासोबत असेल.
सामान्य नागरिकाला जर त्रास होत असेल आणि लूट माजवली जात असेल, त्या लुटारूंना कधीच सोडणार नाही. तिथं तडजोड नाही. कोणी किती झेंडखाना असू दे, मला त्याची फिकर नाही. त्याला माझा रस्ता दाखवेल आणि माझ्या रस्त्यावर येऊन चालावं लागेल त्याला नीट. ओके, चला, धन्यवाद. चहा बी द्या रे.
गुन्हे बारा टक्के, अठरा टक्के.
हा.